इतिहासाच्या पुस्तकात शोधावं लागेल. त्यामुळे गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना हो लगेच बोलतो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत. आणि अजून एक सांगतो तुम्हाला, अजून एक सांगतो, हा मंडल आयोग अंमलबजावणीचं जे धोरण ठरलं ते माननीय बाळासाहेब आंबेडकर, अरुणजी कांबळे, विश्वनाथ प्रताप सिंग आणि नॉर्थ मधले मग अनेक माणसं आहेत. या सगळ्यांच्या विचारानं, शांत डोक्यानं गावकुसा बाहेरचा कारू नारू बलुता अलुता भटक्या विमुक्त जाती जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी 93-94च्या कालावधीमध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट म्हटलं गेलं, अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं, तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईनवरती आहेत. ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील. साहेब बोला.
नमस्कार मंडळी, प्रकाश आंबेडकर बोलतोय. मंडल कमिशन आपल्या सगळ्यांना असणारं आरक्षण दिलं आणि आता हे मिळालेलं आरक्षण टिकवणं ही आपली सगळ्यांची असणारी एक जबाबदारी आपण त्या ठिकाणी मानतो. मी अगोदरपासून असणारा गरीब मराठा जो आहे त्याला समजावून सांगत होतो की तुम्ही ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मागू नका. तुम्ही ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मागितलं तर दोघांमधलं भांडण सुरुवात त्या ठिकाणी होईल. ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीलाच राहिलं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणाचं ताट हे ओबीसीलाच राहिलं पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या रीतीने वेगळं तुम्ही मागा तर तुम्हाला टिकाऊ आरक्षण मिळेल अशी परिस्थिती आहे. हे शासन जे आहे हे भांडणं लावणारं शासन आहे एवढं आपण असताना लक्षात घ्या. मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून टाकलं की तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही. दिल्यानंतर सुद्धा आताही त्यांनी असताना पळवाट काढली. काय पळवाट काढली तर निजामचं गॅझेट, साताऱ्याचं गॅझेट याला आधार धरून सर्व मराठ्यांना कुणबी समजा आणि त्यांना असणारं सर्टिफिकेट द्या अशी असणारी परिस्थिती आहे.
माझी सर्व ओबीसी बांधवांना असणारी विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण असणारा लक्षात घ्या. आपण सत्तेमध्ये कुणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपलं असणारं आरक्षण वाचू शकतं. आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे, मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला तुम्ही कुणबी म्हणून संबोधावं असा जो GR काढलेला आहे, त्या संदर्भात 2001 साली औरंगाबाद खंडपीठ, मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ, त्याचे असणारे जज मार्ला पार्ले आणि आदरणीय जज बगा या दोघांनी असणारा निर्णय दिला की सर्व सरसकट मराठ्यांना कुणबी त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि असा अधिकार हा असणारा कुठल्याच सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही. परंतु जबरदस्ती करून असणारा निर्णय त्या ठिकाणी दिला अशी परिस्थिती आहे. हा जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार, रस्त्यावरती उतरावं लागणार, मोर्चे काढावे लागतील, आंदोलन करावे लागतील. पण या सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मत कोणाला देणार हा त्याच्यातला महत्वाचा भाग. हा खेळ खंडोबा आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करतो. आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इथला असणारा मुसलमान बदमाश झालेला आहे. काय म्हणते की इथला मुसलमान बदमाश झालेला आहे आणि म्हणून सगळ्या हिंदू एकत्र येऊन आमच्या पाठीमागे उभं राहून या देशाला आपण वाचवलं पाहिजे. या देशामध्ये मुसलमान अगोदरही होते, याच्या नंतरही राहणार. आपल्या अधिकाराचं काय हा त्याच्यातला महत्वाचा. धरून चालू की मुसलमान बदमाश झाले असं धरून चालू. भारतीय जनता पक्षाने काय केलं? त्यांचा लढा मुसलमानाच्या विरोधात होता की ओबीसीच्या विरोधात होता? यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशी परिस्थिती आहे.
दाखवतात मुसलमानाचा बागुलबुवा आणि अधिकार ओबीसीचे काढतात, अशी परिस्थिती आहे. तेव्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे, तेव्हा आपलं मत हे आरक्षणवाद्याला. आता आरक्षणवादी कोण? इथला असणारा ओबीसी आहे, SC आहे, ST आहे, याच्यातला नाही मिळाला तर मुसलमान सुद्धा आपल्याला चालेल, का तो आपल्या विरोधात जाणार नाही. परंतु आत्ता जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, निजामी मराठी जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्यांना आम्ही मतदान देणार नाही. खुंगाचा आज बाका तो मग जवळचा आहे, लांबचा आहे, कुठला आहे नाही, आम्ही आमचे अधिकार आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही इथल्या निजामी मराठ्याला मतदान देणार नाही. ही भूमिका आपण आता त्या ठिकाणी घेतली पाहिजे. ही जर भूमिका घेतली तर आम्ही जे असताना 80 साली प्रयत्न करू आणि ओबीसीना 1990 साली सत्तेमध्ये बसून जे ओबीसीला आरक्षण दिलं त्याला वाचवू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपलं मत आरक्षणवाद्याला द्याल ही भूमिका आपण घ्याल आणि ती अंमल कराल ही अपेक्षा बाळगतो आणि मी आपली असणारी सदा घेतो. नमस्कार.
धन्यवाद साहेब. यानंतर मी जास्त काही तुमच्यासमोर बोलणार नाही, पण इथल्या आयोजकांची, काही आयोजकांची नावं घेतली नाही, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. आणि हा लढा यानंतर मी तुम्हाला एक आव्हान करेन की यानंतर आपल्या ओबीसीची संघर्ष यात्रा खरं तर उद्या 7 तारखेला धारूर तालुक्यामध्ये मोठा कार्यक्रम आहे आणि एक मोठी संघर्ष यात्रा जी 12 जिल्ह्यामधून जाणार आहे ती आपण नांदेड जिल्ह्यातल्या लोहा कंधार तालुक्यातल्या माळेगावला ती सुरुवात करत आहोत. प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात हा एल्गार ओबीसीची एकजुटीची वज्रमूठ या महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे. तेव्हा माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपण सगळ्या लोकांनी एकत्रित यायचं आहे. आणि इथले कोणतरी ऍडिशनल SP आहेत, सत्कर साहेब, ते काही गुन्हा दाखल करणार होते. हा बिराजदार नोटीस, अरे नोटीस प्रेमपत्र आहे ते. आणि पडळकर साहेब, प्रेमपत्राची संख्या वाढल्याशिवाय आपण चळवळ आपली मोठी होणार नाही, आवाज बुलंद होणार नाही. आणि काळूरामजी, तुम्ही आमच्या बरोबर आले आहो. आपण एका एकाला कुठल्या कारखान्याच्या गेटवर अडवायचा आणि कुठल्या MIDC मध्ये तुडवायचा हे धोरण आपण ठरवू. आणि खूप काही बोलता येण्यासारखं आहे. माझ्यानंतर पांडुरंगांना मेरगळ आंदोलनाची पुढील दिशा समाज बांधवांना सांगतील आणि.